सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. पंजाबराव डख म्हणत आहेत, या काही जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे, सर्व शेतकऱ्यांनी सावध रहा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी पुढील हवामान अंदाज वर्तवला आहे. पंजाब डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार येत्या चौदा ते सतरा सप्टेंबर दरम्यान विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, खानदेश आणि मराठवाड्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे असे सांगितले आहे. शेतकऱ्यांनी अठरा ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत काढणीला आलेल्या सोयाबीनची काढणी करावी असा महत्त्वाचा सल्ला देण्यात आला आहे. या काळात हवामान काहीसे साफ होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी दुपारच्या आधी सोयाबीनची काढणी करून ते लगेचच झाकून ठेवावे, जेणेकरून अचानक पाऊस आल्यास नुकसान होणार नाही. मात्र चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पुन्हा एकदा राज्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. व्हिडिओमध्ये जायकवाडी धरणाच्या स्थितीबद्दल माहिती दिली आहे. धरणातून सध्या एक पॉईंट पंचवीस लाख क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. हा विसर्ग दोन लाख क्युसेकपर्यंत वाढल्यास नदीकाठच्या गावांमध्ये पूर येण्याची शक्यता असते. यामुळे गोदावरी नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहून आपली जनावरे आणि साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवावे असे आवाहन करण्यात आले आहे. रेड अलर्ट जारी केलेले जिल्ह्यांची नावे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील काही दिवसात ज्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस अपेक्षित आहे त्यांची यादीही व्हिडिओमध्ये दिली आहे. यात नांदेड, लातूर, बीड, परभणी, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, धुळे आणि विदर्भ व उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यांसाठी एक प्रकारे रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे सतरा सप्टेंबरपर्यंत जोरदार पाऊस सुरू राहील असा अंदाज पुन्हा व्यक्त करण्यात आला आहे. हा परतीच्या मान्सूनचा एक भाग असून त्यामुळे संपूर्ण राज्यावर परिणाम होणार असे सांगितले आहे. पंजाब डखराव यांनी सर्वांना स्वतःची आणि आपल्या जनावरांची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. वाऱ्यांना बाष्प वाहून नेणे शक्य होत नसल्यामुळे महाराष्ट्रासह पूर्व भारतात ईशान्य मान्सूनचा पाऊस व त्याचा प्रभाव ऑक्टोबर अखेरपर्यंत जाणवणे शक्य आहे. हा पाऊस लागून राहणार नाही, मात्र जिथे हवेचे दाब कमी होतात तिथेच पाऊस होतो. विशेष महाराष्ट्राच्या अवसंरचनाप्रवण पूर्व भागात पावसाचा प्रभाव अधिक असतो. आता राजस्थान, panjab, हरियाणा, उत्तर प्रदेश, दिल्ली या भागातून मान्सून बाहेर पडत आहे.
पुढील एक ते दीड महिन्यात अवसरप्रवण भागात जोराचे पाऊस होण्याची शक्यता आहे. पहिला टप्पा चौदा ते सतरा सप्टेंबरपर्यंत राहील. या चार दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल. हा पाऊस राज्याच्या कोणत्याही भागात वगळणार नाही. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश या सर्व विभागांमध्ये पाऊस पडेल. यामुळे ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीला आले आहे त्यांनी या काळात विशेष काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर आपले पीक काढून घ्यावे असे पंजाब डख यांचे म्हणणे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.